दादा खरोखर फोन लागला मी ते म्हणजे मी दादाचं पाहिलं का?
हां हां.
मी ढोरच चालतो दादा डोंगरात.
हां हां.
शपथ मराठा माणूस आहे अशोक पांडुरंजा रामपुरीचा एकांना ठाला घेतलाय.
हां हां.
अरे गावाचे ढोरं चालतो फक्त मी एवढं मोबाईल पाहू दादा,
हां हां.
तेवढं मी मोबाईलवर दादाची घोंगडी बैठक सोडली नाही, कशात नाही गेलो, फक्त मला नाही जाणं झालं दादा ती. पण असं कोण दादा आपल्या भोवतीच कोण आज
नाही होईल ना, विजय मिळेल ना आपल्याला, होईल.
आपले मुलं बाळ भीक मागरले ना दादा, गरज मागरले ना. एवढं जर का काही कॉल केला ना मला येणार नाही दादा ते. लय आसरू आसरू अनावर होत दादा, ते बोलतच नाही उरल मला.
होईन, सगळं चांगलं होईल.
असं कोण होत आता आपल्या धर्मावर आपल्याला कोण असं आपण काय केलं वाईट? सारे जनता चौकडे माणसं चांगले, असं कोण उरलं दादा? माझ्या विचारात असाल दादा मी आत्महत्या करतो.
नाही नाही, तसं काही करू नका.
काय करा दादा मग आता कटोला आपल्याला न्याय बी भेटत नाही, पैसे नाही भेटत, करा काय मग आता
नाही नाही, आपल्याला लढायचा इतिहास आहे आपला.
दादा? मी इतका गरीब माणूस आहे, भीक मागून खातो, लोकांना ठरवतो, इतकं जर असं मी सहकार्य करतो तरी बी नाहीच म्हणल्यावर दादा मी काय करू आता?
नाही नाही, होईन ना, होईन, लव लवकरात लवकर होईन, काहीतरी चांगलं निर्णय होईल. लढू राहिलो ना आपण, त्याला काय चाळीस वर्षापासून चालू आहे लढा.
ते दादा पोरं बाळ पोरं बाळ आपले पाहिजे रावले दादा, इतकं जर आणलं दादा लढत असून एवढे याव तर कसं करा ना तुम्ही सांगा दादा. एक तर कमसे कम ना मराठ्याला सांगा फक्त, हो, मी एक मराठा आहे ना. कळलं करा दादा, लय काय परिस्थिती अशी अवघड झाली शेतकऱ्याची बी. अरे खायला बी नाही त्याला धान्य बी नाही, काय करा मराठ्यानं, कायच करावं दादा,
होईन होईन, चांगलं होईन.
काय करा मराठ्यानं? आलं तिकडे बोलावून जा त्याला घरात ते बरं एक आहे दादा हो.
हां.
बरं त्याला कुठे कोठा बी नाही, इतके गरीब झाले मराठे तर बाकीच्याला कोठा देत्या धान्य देत्या, त्या मराठ्याला कोठा बी नाही आहे, दारिद्र्य देशात बी नाही आहे. ते मराठे जागते आणि मस्त दुकानात विकते ना दादा दररोज. कसं काय सहन करा गावातून बी आपू. मला तर लय इतकी काळजी येते, गरीब माणसाला नाही भेटत दादा, जे इतक्या बाजारात जाऊन त्याला भेटतं, कसं करायला
नाही नाही, होईन होईन आता.
गरीब माणसाला कसं करा आता?
आपल्याला
नाही अर्जन मराठे बाबा, त्याला अर्धा एकर बी जमीन नाही, क्षेत्र नाही दादा, पोरं येते तांदूळावर जगत्या, गावावर जगत्या, ते बी नाही ना दादा, कोटा सुद्धा चालू नाही. अरे का त्या बाई बिचारे तांदूळ खाईन दोन किलो आले तर खाईन ना दादा ते. असं
आपले मराठा मराठा लोक आपले नेते बाजू घेत नाही ना, समाजाच्या वेदना त्यांना समजत नाही ना.
मग दादा काय करणार आता? एका बी मराठ्याला कोटा नाही दादा चालू, कुठेच नाही चालू.
आणि त्याच्या साऱ्यात गरीब मराठीचे त्याला बिचारायला तांदूळ भेटत नाही, गहू भेटत नाही. हे लोक नीच नेत्या निकून टाकते दादा आणि त्याला नाही भेटत. हे कोणची राजकारण झालं हो दादा? हे गरीब माणूस जर कधी असं जळत असेल तर काय राजकारण झाले हे असं म्हणते का दादा? गरीब माणसं जर बिचार काढले बिगर काढले झोपत असेल, असं कसं काय म्हणा दादा?
नाही, होईल होईल लवकर. सचिन हावळे पाटला शब्द आहे तुम्हाला, लवकरात लवकर होईल चांगलं समाजाचं काहीतरी.
आणि दादा इतकंच काय, इतकं गावातून बारीक बारीक खेड्यातून असं काढलं आहे ना. हे ओपन आहे का मराठा दादा?
हम्म
एका बी मराठ्याला काढलं नाही. ओपनचं काढलंय, ओपन काढल्यावर तांदूळ बी नाही, गहू बी नाही आहे, दोन वर्ष झाली.
हम्म हम्म
आणि बाकीच्या आता ते मस्त नेत्या निघते दादा बाजारात आणि इकडे मराठी बिकर काढले झोपते हो दादा. काही अवघड गोष्ट झाली, बोकड खाऊन बी लय असं हे वाटतं हो दादा. ते मला नीच ना ते बोलता नाही येऊ पण शिकेल बी नाही दादा मी एवढं, हो. फक्त जपशी शिकेली
होईन होईन सगळं चांगलं होईन, ताण घेऊ नका. लवकर लवकरच होईल काहीतरी चांगलं निर्णय होईल.
दादा. लय दलिंद्री आली आपल्याला, काय लय अवघड झालं बाबा खरंच ना दादा. लय अंत झालं. मी ढोरं चारतो दररोज चारतो दादा, मी भीक मागून खातो मग जाऊ द्या, पण खरंच धर्मासाठी मी काही करीन वाटलं तर मी लय लढत होतो. मी एक सुद्धाच बोललो नाही. हे मोबाईल होता ना ते काही येत नाही दादा मला.
हं
मी पोरापासून लावून घेतो. एक तुमचा नंबर आहे का ते पोरान फिट करून गेलता दादा.
हां हां
मी चौथी शिकतो, ढोरं चारतो दररोज, ढोरं नाही काही गावात सोडतो गावातलं. हो मी आता डोंगरातून फोन करायलो तुम्हाला, डोंगरात बसेल मी.
हम्म. हां, काही नाही, फ्रेश राहा.
मला लय पश्चाताप येऊन गेला दादा. ते कम से कम पन्नास टक्के इतके गरीब बसले बिचारे, त्याला जमीन नाही, अर्धा अर्धा एकरीच्या चार दोन दोन पाच पाच माणसं आहे घरात. हे कोणची मराठ्याने चुकी केली सली? कायच केलं दादा मला तेच नाही समजत. कोणची चुकी केली आपू असं आपू चाला बाबा कोणावर काही हे केलं का ते केलं का हे अमुक केलं का डमुक केलं, कोणावर अत्याचार केला. आपू जगतो झालं जीव सोडून देऊ आता तलवारीनं आपलं मुंडकं कापलं तर आपू पण अत्याचार नाही करणार आपू कधी. आणि आपल्यावरच कोण अत्याचार करायले दादा हे लोक एवढे
काही नाही, होईन चांगलं होईल. खंबीर राहा, फक्त खंबीर राहा, काही नाही, काही धीर सोडू नका.
लय अत्याचार झाला ना दादा देव. आपण कधी अत्याचार करू का एखाद्याला म्हणा बाबा, कोणत्या समाजाचा असो कसं असो, आपू मायला माय समजतो, बहिणीला बहीण समजतो. आपल्या ताटात आपू उपाशी राहू दोन दिवस त्याला घास देऊन टाकू. आज आपू कधी केलंच नाही ना दादा. मराठ्यानं नीच केलं ना कधी. मी खचत नाही दादा.
काळजी करू नका, होईल लवकरच विजय आपण मिळवू.
दादा मी खचत नाही, मी लय पाठिंबा देईन दादा. मग मी तुमच्यामुळेच वाचलो. मी मागच्या वर्षी फाशी घेणार होतो दादा मी, पण तुमच्या पाठ तुमच्या संग एक दादामुळे वाचलो दादा मी.
नाही
चला म्हणलं मराठा संघर्ष असं करून मरू नको म्हणलं आता.
नाही
काय कसं जगा काय जगा मलाच नाही समजलं दादा आता.
नाही नाही हिंमत नका हरू. आणि पुन्हा पुन्हा आपलं आता व्यवस्थित आपलं आंदोलन चालू होणार आहे, शांततेत लढू आपण. आणि आपलं संविधानात लिहिलेलंच आहे ना, आपल्याला शांततेत आंदोलन करता येतं, उग्र करून नसतं जमत.
कौल करा दादा आता.
नाही नाही होईन होईन चांगलं होईन लवकर.
जीव जावच तर करा का
नाही नाही
सारे जीव गेले दादा आता.
जीव वाचवायचे आपल्याला बऱ्याच जणांचे, जे निराश झालेले, हताश झालेले सगळे.
पहा दादा आता मी काय करू नेमकं तुम्ही दादा मला किती फोन करा.
काही नाही करायचं, काही नाही, शांत राहा.
मी दोर चालतो दादा, काही गावावर चालतो गावातलं, पण शपथ खाऊन सांगतो आपल्या लक्ष्मीची द्या आता तेवढं करतो मी फक्त, बस बाकी काही नाही.
बरोबर.
पण मी एक असं एक माणूस आहे की काहीतरी ना लय हे उरल दादा.
हो सर,
काय करू मी नेमकं आता?
काहीच नका करू, तुमचं काम चालू आहे ते चालू द्या.
मराठ्याचं पोरगं टाका कोठी शाळा सांगा बरं तुम्ही, कोणत्या शाळेत टाकायचं? आपलं गंज इच्छा आहे, आपलं गंज आहे, कोठी टाकू? नाही पैसे तर कोठी टाकू मी? काय करू शकतो दादा मी?
होईन होईन चांगलं होईन लवकर.
गरीब माणूस काय करू शकतो बरं? घरात आई वडील म्हातारे, दोन बहिणी, दोन मुलं आहे.
हां
मी चाळीस वर्षाचीच वय दादा, जास्त नाही काही.
हां हां
आता परिवार आठ माणसं आहे घरामध्ये. आता तो परिवार कसा जपू दादा मी, मला सांगा बरं कसा जपू मी?
नाही नाही होय होईन ना आता, इतके दिवस काढले आपण.
कसं जपू दादा मी? कसं काय आता आई वडील तसे राहील ना. आता मी एकटा काम करणार आहे दादा, किती काम करणार आहे मी?
अहो मग आता
कसं पोरं शिकव दादा मी? आई वडिलाला जपू का कोणाला जपू दादा मी?
इतके दिवस आपण आता हे केलंय ना, लढलोय ना, लढू राहिलो ना, की बराच आपण काम या दीड वर्षात किती लोकांचा फायदा झाला आपल्या. होईन ना. अहो ये
चालते दादा मला हे जे ऐकलं मी फोनवर आणि ते आपल्या दादाची आणि तुमची ताकद भेटली का?
हा
नाही तर मी या दोन वर्षाच्या आधीच पैसे घेऊन मारणार होतो, पण जावा दादा सुरू झाले का आपले जरांगे दादा.
नाही नाही
हो मी तरीपासून त्याची पहिलीपासून पहिल्यापासून सारं सारं टोटल पाहतो तुमचं.
हम्म हम्म
तुम्ही कुठे चालले, घोंगडी बैठक कुठे घेतली, कुठे सभा, मग काही येणं नाही झालं दादा कधी येऊ आलं बी नाही येऊ.
हां हां
पण मी नाही एक मुद्दाच बोललं नाही दादा, कुठे काय शब्द म्हणेल तेवढं ध्यानात ठेवलं दादा मी, फक्त मोबाईलला पाहून पाहून. मी मोबाईल मध्ये दुसरं पाहत बी नाही दादा.
हम्म
आणि इतकं काय अजून तर काय काय जगावं दादा माणसानं.
नाही नाही होईन, चांगलं होईन. मला एक दिवस येऊन भेटा संभाजीनगरला. हां
काय माहित दादा, इतकी परिस्थिती नाही माझ्यामध्ये, लई गरीब माणूस दादा मी. मला कपडे बी नाही घालायला, पोरायला बी नाही, इतकी परिस्थिती गरीब आहे आपली. पण एक आहे मी समर्थ करतो फक्त एवढंच आहे.
लय परिस्थिती खराब आहे दादा. मी कसं जगवतो आता मी आठ माणसं पोराला कसं मी पोरं शिकवायची कसं शिकवतो आता मी पोराला.
अहो पण मग तुम्ही काहीतरी भूमिका घेऊन ते ते उघड्यावर पाडता का? तुम्ही तरी आज दोन पैसे आणू शकता ना कमवून. तुम्ही गेल्यावर कोण ते काय भीक मागणार आहे का?
करोला
मग तसं नाही करायचं ना. मी ते सांगू राहिलो, लढायचं लढायचं.
आज आता मी तुमचं ऐकलं का हो, तुमचं दादाचं ऐकलं का? तरीपासून दोन वर्षापासून जगलो कमी नाही पडायचं आपू आपू पुरवून उरवू कमी नाही पडायचं नाही तर नाही विचार मा लेकराला विचारा मा घरात विचारा दादा.
हा बस. हा मी येईन एक दिवस तुम्हाला कन्नडला भेटायला येतो मी.
एवढे दादा दादा जे आपले लढले का तुम्ही जे लढले का मी त्याच्याहून गेलो.
हम्म.
इतके माणसं जर कधी उपवास करून लढत असेल तर मग आपल्याला लढायला काय झालं? मी त्याचा विचार करू दादा.
हम्म.
मग आपल्याला लढायला काय झालं की एवढं आपण लढणार नाही का दादा?
येत कन्नडला आलो का येईन मी, तुम्हाला फोन करीन मी, मग भेटू आपण. हा ठेवू का मग?
धन्यवाद दादा हो.
हो.